नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटीशी गोष्ट पाहणार आहोत. त्यामध्ये असणाऱ्या अवघड शब्दांचे अर्थ आणि त्या पूर्ण गोष्टीचाही अर्थ पाहणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्याने तुमचा वाचनाचा सराव होईल, तुम्हाला यामधील छोट्या छोट्या वाक्यांचा अर्थही कळायला लागेल. हा व्हिडिओ पाहिल्याने तुमची इंग्लिशची जी भीती आहे तीही निघून जाईल, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या गोष्टीचे नाव आहे the circle of kindness. Circle या शब्दाचा शब्दशः अर्थ वर्तुळ असा होतो, तर येथे सर्कल या शब्दाचा अर्थ फिरून येणे असा होतो. कोणतीही गोष्ट आपल्याकडे फिरून येणे यासाठी सर्कल या शब्दाचा उल्लेख केलेला आहे आणि काइंडनेस या शब्दाचा अर्थ दयाळूपणा असा होतो. कोणतीही गोष्ट आपण ऐकताना असं ऐकतो की एकेकाळी असं झालं होतं, तसं झालं होतं, त्याचप्रमाणे या गोष्टीमध्येही काहीतरी घडलेलं आहे. वन्स अपॉन अ टाइम म्हणजे एकेकाळी. In a small village, small म्हणजे लहान, विलेज म्हणजे खेडेगाव. एका छोट्याशा खेडेगावामध्ये there lived a kind girl named Riya. There म्हणजे तेथे, म्हणजे त्या गावामध्ये. लिव्ड म्हणजे राहत होती. काइंड म्हणजे दयाळू, गर्ल म्हणजे मुलगी, नेम्ड म्हणजे नावाची. त्या गावामध्ये रिया नावाची एक दयाळू मुलगी राहत होती. She loved helping others. Loved म्हणजे आवड होती, हेल्पिंग म्हणजे मदत करणे, अदर्स म्हणजे इतरांना. तिला इतरांची मदत करण्याची खूप आवड होती. वन डे म्हणजे एके दिवशी. While walking through the forest, while म्हणजे जेव्हा, वॉकिंग म्हणजे चालणे, थ्रू the forest म्हणजे जंगलामधून. जेव्हा ती जंगलामधून चालत होती, she heard a weak cry. Heard म्हणजे ऐकले, वीक म्हणजे कमजोर, क्राय म्हणजे रडलेला आवाज. तिने एक रडलेला, एक कमकुवत आवाज ऐकला. She followed the sound and found a little bird trapped in a bush. Followed म्हणजे पाठलाग केला, साऊंड म्हणजे आवाजाच्या दिशेने, फाउंड म्हणजे सापडला, लिटल म्हणजे लहान, बर्ड म्हणजे पक्षी, ट्रॅप्ड म्हणजे अडकलेला, बुश म्हणजे झुडपात. तिने त्या आवाजाच्या दिशेने पाठलाग केला आणि तिला एक छोटासा पक्षी एका झुडपामध्ये अडकलेला सापडला. The bird's wing was hurt. Wing म्हणजे पंख, हर्ट म्हणजे जखम किंवा दुःखी. त्या पक्षाच्या पंखाला दुःख झाले होते म्हणजे जखम झाली होती. Riya carefully freed the bird and carried it home.
केअरफुली म्हणजे काळजीपूर्वक. फ्रीड म्हणजे सोडवले. कॅरीड म्हणजे उचलून नेले. कॅरीड हा कॅरीचा पास्ट टेन्स आहे. होम म्हणजे घरी. रियाने त्या पक्षाला काळजीपूर्वक त्या झुडपातून सोडवले आणि घरी घेऊन गेली. She gave it water, food. Gave म्हणजे दिले. गेव हा गिव्हचा पास्ट टेन्स आहे. वॉटर म्हणजे पाणी, फूड म्हणजे अन्न. तिने त्याला पाणी आणि अन्न दिले. And wrapped its wings gently. Wrapped म्हणजे गुंडाळले, जेंटली म्हणजे हळूवार. तिने त्या पक्षाचे पंख हळुवारपणे गुंडाळले. डेज पास्ड. पास्ट म्हणजे गेले, म्हणजेच काही दिवस गेले. And the bird slowly recovered. Slowly म्हणजे हळुवारपणे, रिकवर्ड म्हणजे बरे झाले आणि ते पक्षी हळूहळू बरा झाला. वन मॉर्निंग म्हणजे एके दिवशी सकाळी. The bird chirped happily and flew out of Riya's window. Chirped म्हणजे किलबिलाट, हॅपीली म्हणजे आनंदाने, फ्ल्यू म्हणजे उडून गेला. फ्ल्यू हा एफ एल वाय फ्लायचा पास्ट टेन्स आहे. आउट म्हणजे बाहेर, विंडो म्हणजे खिडकी. तो पक्षी किलबिलाट करत आनंदाने रियाच्या खिडकीतून बाहेर उडून गेला. Riya felt both happy and sad. Felt म्हणजे वाटले. फेल्ट हा एफ डबल ई एल फीलचा पास्ट टेन्स आहे. बोथ म्हणजे दोन्ही, हॅपी म्हणजे आनंदी, सॅड म्हणजे दुःखी. रिया आनंदीही होती आणि दुःखीही होती. She was glad the bird was healthy. Glad म्हणजे आनंदी, हेल्दी म्हणजे निरोगी. ती आनंदी होती की तो पक्षी निरोगी आहे. But she missed it. Missed म्हणजे आठवण येणे किंवा आठवण आली. परंतु तिला त्या पक्षाची आठवण येत होती. अ वीक लेटर. वीक म्हणजे आठवडा, लेटर म्हणजे नंतर. एका आठवड्यानंतर the bird returned with three other birds. Returned म्हणजे परत आले, अदर म्हणजे इतर. तो पक्षी आणखी तीन पक्ष्यांना घेऊन परत आला. They all sang sweetly for Riya. Sang म्हणजे गाणे गायले. सँग हा सिंगचा पास्ट टेन्स आहे. स्वीटली म्हणजे गोड आवाजात. त्या सर्वांनी रियासाठी गोड आवाजामध्ये गाणे गायले. फ्रॉम that day, त्या दिवसापासून, the birds visited her daily.
व्हिजिटेड म्हणजे भेटायला आले. डेली म्हणजे दररोज. ते पक्षी दररोज तिला भेटायला येऊ लागले. Riya learned that kindness always comes back in beautiful ways. Learn म्हणजे शिकले, काइंडनेस म्हणजे दयाळूपणा, ऑलवेज म्हणजे नेहमी, कम बॅक म्हणजे परत येणे, ब्युटिफुल म्हणजे सुंदर, वेज म्हणजे प्रकारांनी. त्या दिवसापासून रियाने शिकले की दयाळूपणा नेहमी चांगल्या प्रकारे आपल्याकडे परत येतो. मॉरल म्हणजे तात्पर्य. Helping others brings true happiness. Helping म्हणजे मदत करणे, अदर्स म्हणजे इतरांना, ब्रिंग्स म्हणजे आणते, ट्रू म्हणजे खरा, हॅपीनेस म्हणजे आनंद. दुसऱ्यांना मदत केल्यानेच खरा आनंद मिळतो. हे आज आपण या गोष्टीमधून शिकले.